श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण अडतीस छातीचे कटोरी ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ब्लाऊज पिसाची आपण डबल घडी करून घेतलेली आहे आणि जी घडीकडची बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला हे सुटे पदर आहे. आणि घडीकडच्या बाजूवरती आपण ब्लाऊजची उंची टाकणार आहोत. तर ब्लाऊजची उंची आपल्या किती आहे ते पाहूया. तर ब्लाऊजची उंची आपल्या तेरा इंच आहे. तर आपण तेरा इंचावर एक पॉईंट देऊया. त्यामध्ये आपण मार्जिनसाठी एक इंच घेणार आहोत, म्हणजेच एकूण आपण चौदा इंचावर पॉईंट दिलेला आहे. या ब्लाऊजसाठी आपण बॉडीवरून मापे घेतलेले आहेत. तर शोल्डरचे माप हे सोळा इंच आलेलं आहे. तर इथं आपल्याला सोळाचं निम्म करायचं आहे, कारण आपण डब्बल घडीवरती मापे टाकत आहोत. तर मी ते सोळाचं निम्म आठ इंचावर एक पॉईंट देऊन लाईन आखून घेतलेली आहे. पण इतकं आपल्याला शोल्डर घ्यायचं नाही, कारण आपला ब्लाऊज हा बोट नेक नाही. मागील गळा आपला साडेआठ इंच आहे, त्यामुळे जितकं शोल्डर आपण इथे दिलेलं आहे त्यामधून आपण दोन इंच वजा करणार आहोत, म्हणजेच आठमधून दोन इंच आपण वजा करणार आहोत. तर आपलं शोल्डर हे सहा इंच येणार आहे. तर आपण सहा इंचावर पॉईंट देऊन ही लाईन व्यवस्थित आखून घेऊया.
किती झालेलं आहे?
आठमधून दोन इंच वजा केल्यानंतर आपलं सहा इंच शोल्डर आलेलं आहे.
तर
आता आपण त्यामध्ये अर्धा इंच वाढवून साडेसहा इंच मुंडा घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला आठच्या खाली आहे, म्हणून आपण मुंडा शोल्डरपेक्षा अर्धा इंच वाढवून घेणार आहोत.
इंच आणि इथे देखील
आता आपण खालच्या साईडला शोल्डर इतकंच माप आलेलं आहे का ते पाहून घेऊया आणि मग ही मुंड्याची लाईन आपण आखून घ्यायची आहे. आता आपण छातीचे माप घेणार आहोत. ब्लाऊजची छाती आपल्या अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी आपण दोन इंच घेणार आहोत आणि ही लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही बत्तीस इंच आहे, तर बत्तीसचा चौथा भाग हा आठ इंच होतो, तर आठ इंचावर एक पॉईंट दिला. तसेच पाठीमागील डाचासाठी आपण एक इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी आपण जितकं छातीमध्ये दोन इंच घेतलेलं आहे तितकंच कमरेमध्ये देखील दोन इंच घ्यायचं आहे आणि ही फिटिंगची लाईन आपण आखून घेणार आहोत. तसेच मार्जिनची देखील लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर आता आपण गळा रुंदी अडीच इंच घेणार आहोत. तर अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि पुढील गळ्याची उंची ही साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तसेच मार्जिनसाठी आपण एक इंच वाढवणार आहोत, म्हणजे एकूण साडेसहा इंचावर आणखीन एक आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. तर खालच्या साईडला देखील आपण अडीच इंचावरच पॉईंट देणार आहोत आणि हा बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. आणि त्या कोपऱ्यातून एक इंचावर पॉईंट देऊन असा गळ्याचा गोल आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे.
तर आता आपण मुंड्याचं माप घेऊया.
आता आपण मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत.
तर इथून या कोपऱ्यातून इकडं आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा
त्यासाठी या मुंड्याच्या कोपऱ्यातून आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत.
आणि असा आकार काढून घ्या.
तर आपण माप घेताना मुंड्याचं आपले माप एकोणीस इंच आलेलं होतं, तर एकोणीसचं निम्मं हे साडेनऊ इंच होतं. तर आपल्या मुंड्याचे माप हे साडेनऊ इंच येतं का ते पाहून घेऊया. त्यासाठी आपल्याला शोल्डरच्या ठिकाणी अर्धा इंच सोडायचं आहे, कारण ते आपलं मार्जिन असणार आहे. आणि आपण जिथे मुंड्याचा आकार दिलेला आहे तिथून आपण ब्लाऊजला जोडत नाही, तर मार्जिनसाठी अर्धा इंच सोडतो. त्यामुळे आपण खालच्या साईडला अर्धा इंचावर पॉईंट देणार आहोत आणि तिथे आपण मुंड्याचे माप घेणार आहोत. तर जिथे आपल्या छातीचा चौथ्या भागाचे मार्किंग केलेलं आहे तिथे इंची टेप ठेवायचं आहे आणि गोल फिरवत शोल्डरपर्यंत घ्यायचं आहे. अर्धा इंच आपण खालीपर्यंत घेणार आहोत. तर इथे पहा बरोबर साडेनऊ इंच आपलं शोल्डरचं माप आलेलं आहे, म्हणजे आपला मुंड्याचा आकार हा बरोबर आलेला आहे. आता आपण क्रॉसपट्टीचे माप घेणार आहोत. तर घडीकडच्या बाजूवरती क्रॉसपट्टी आपण तीन इंचावर पॉईंट देणार आहोत. त्या साईडला तीन इंच दिला असेल तर त्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंचावर पॉईंट देणार आहोत आणि ही तिरकी लाईन आपण आखून घेणार आहोत. आता या क्रॉसपट्टीच्या तिरक्या लाईनीवरती आपल्याला कटोरीचे माप घ्यायचे आहे. तर कटोरीचे माप कसं काढायचं पहा. जर अंगावर माप घेतला असेल तर जितकी ब्लाऊजची छाती आहे त्याचा आपल्याला सहावा भाग काढायचा आहे, म्हणजेच अडतीस भागिले सहा करायचा आहे. जितकं उत्तर येतं ते आपली कटोरीचं माप असणार आहे. तर अडतीस भागिले सहा केल्यानंतर सहा पॉईंट तीन इंच इतकं आपलं उत्तर येतं. तर आपण सहा पॉईंट तीन इंचावर कटोरीचं माप टाकणार आहोत. जिथे आपण मुंड्याच्या पाठीमागील भागाचे मार्किंग केलेले आहे तिथेच खालच्या साईडला आपण आणखीन एक मार्किंग करणार आहोत, म्हणजे मुंड्याच्या पुढच्या भागाचा आकार काढणार आहोत. जिथे आपण मुंड्याचा हा दीड इंचावरचा आकार दिलेला आहे त्याच्या खाली अर्धा इंच म्हणजेच ह्या कोपऱ्यापासून आपण एक इंचावर आणखीन एक पॉईंट देणार आहोत आणि मुंड्याचा आकार काढून घेणार आहोत. तर हा आपण आता पुढील मुंड्याचा आकार देखील काढून घेतलेला आहे. आता ह्या पुढील मुंड्याच्या आकारापासून खालच्या साईडला आपल्याला अडीच इंचावर पॉईंट द्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा क्रॉसपट्टीवरचा पॉईंट आणि हा अडीच इंचाचा पॉईंट आणि हा आधी दिलेला साडेपाच इंचाचा गळ्याचा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण हा भाग कट करून घेणार आहोत. कट करताना आपण फक्त इथून अशा प्रकारे कट करणार आहोत. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. त्यासाठी हा कपडा आपला ऑलरेडी डबल फोल्ड आहे, तर आता आपण हा चोबल फोल्ड करून घेणार आहोत. चोबल फोल्ड केल्यानंतर खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली आहे, कारण तिथे आपला ब्लाऊज पीस थोडा वर खाली आहे, तो तर तो एक्स्ट्राचा भाग आपण कट करून टाकणार आहोत. तर हे ब्लाऊज आपलं विदाऊट अस्तरचं आहे, त्यामुळे आपल्याला दीड इंच हातशिलाईच्या पट्टीसाठी घ्यायचं असतं, तर ते एक्स्ट्रा असतं, तर ते एक्स्ट्रा दीड इंच आपण हातशिलाईच्या पट्टीसाठी घेऊया. पुढे देखील मी दीड इंचावर एक पॉईंट देते आणि ही लाईन आपण पूर्ण आखून घेऊया.
आता या हात शिलाईसाठी आखलेल्या लाईनीच्या वरती आपल्याला ब्लाऊजच्या बाहीचं माप टाकायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची बाही ही साडेसहा इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून आपलं सात इंच होतं. तर सात इंचाचे माप आपण ह्या लाईनीच्या वरती घेणार आहोत आणि ही उंचीची देखील पूर्ण लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे.
तर ही उंचीची लाईन देखील पूर्ण आखून घेऊया.
आता आपल्याला बाहीची रुंदी लागणार आहे, तर ती कशी घ्यायची पहा. ज्या भागावरती आपण पुढच्या भागाचे मार्किंग केलेलं होतं तो भाग घ्यायचा आहे आणि जिथे छातीचा चौथ्या भागाचे मार्किंग केलेले आहे तिथून शोल्डरपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे. ते आपण या आधी पाहिलेलं आहे की साडेनऊ इंच आलेलं आहे, तर आपण बाहेर रुंदी देखील साडेनऊ इंचच घेणार आहोत. तर हे अगदी बरोबर साडेनऊ इंच आहे. त्याच्या पुढे जो मार्जिनसाठी आपल्याला दोन इंच लागणार आहे त्याचा आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर आता आपल्याला मुंडाखुली घ्यायची आहे. तर मुंडाखुली कशी घ्यायची आहे पहा. जितकी आपल्या बाहीची उंची आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर ही बाही आपली थोडीशी लॉंग आहे त्यामुळे त्याचा सेंटर साडेतीन इंच येतो. इतकी बाही असेल किंवा किंवा ह्याच्यावरची बाही असेल सात आठ नऊ दहा तर ही देखील आपल्याला साडेतीन इंचच मुंडाखुली घ्यायची आहे. उंचीच्या लाईनीवर आपण घडीकडच्या बाजूने दोन इंचावर पॉईंट देणार आहोत आणि त्या दोन इंचाच्या पॉईंटपासून ते मुंडाखुलीपर्यंत तिरकी लाईन हातानेच आखून घ्यायची आहे. थोडीशी ओलसर आकार येईल अशा प्रकारे. आणि खालच्या साईडला आपण दंडघेर घेणार आहोत. तर दंडघेर किती आहे पहा. तर दंडघेर आपला अंगावरून माप घेताना तेरा इंच आलेला होता, तर तेराचं निम्म हे साडेसहा इंच होतं. तर साडेसहा इंचावर एक आपण इथे पॉईंट देऊया आणि त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे आणि ही मार्जिनची लाईन आखून घ्यायची आहे आणि जोड दिल्यानंतर आपण फिटिंगची लाईन देखील आखून घेणार आहोत. तर इथे आपल्याला इथे देखील दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही लाईन आखून घ्यायची आहे. तर मी इथे नंतर जोड देणार आहे.
हा जो तिरका भाग आहे इथं जोड देणार आहोत.
आता आपण बाहीच्या पुढच्या भागाचे मार्किंग करून घेऊया. त्यासाठी आपण जिथे दोन इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून ते मुंडाखुलीपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे आणि त्याचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरच्या ठिकाणी एक पॉईंट देऊन द्यायचा आहे. त्या पॉईंटच्या खाली आपल्याला अर्धा इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला बाहीच्या पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे. आता आपण बाही कट करून घेणार आहोत. कट करताना फक्त हा वरचा आकार आपण कट करणार आहोत आणि खालच्या साईडला जी आपण छोटी लाईन आखलेली आहे ती कट करून घेणार आहे, म्हणजे आपलं कापड बरोबर होईल.
आणि खालचा एक्स्ट्राचा राहिलेला.
आणि जिथे आपण हातशिलाईची पट्टीसाठी लाईन आखलेली आहे तिथे आपल्याला कात्रीने कट मारायचे आहे, म्हणजे आपलं हातशिलाईची पट्टी अगदी व्यवस्थित येईल दोन्ही साईडला. तर बाहीच्या सेंटरला देखील एक कात्रीने कट मारून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे आणि बाही उघडल्यानंतर आपल्याला बाहीचा हा पुढच्या भागाचा आकार आपण दिलेला आहे तो कट करायचा आहे. फक्त एकच साईडचा आकार आपल्याला कट करायचा आहे आणि आकार कट करून झाल्यानंतर तिथे देखील एक कात्रीने कट मारायचा आहे, म्हणजे आपली बाही जोडताना उलटसुलट होणार नाही. आता आपण साईड पीस कटोरी आणि क्रॉस पट्टीचं कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी राहिलेला शिल्लकचा आपला ब्लाऊज पीस इथे घेतलेला आहे.
तर आता ज्या भागावरती आपण पुढच्या भागाचे मार्किंग केलेली होती तो भाग घेणार आहोत आणि जिथे साईड पीस आहे तो भाग आपण अशा प्रकारे ह्याच्यावर उलटा करून ठेवून देणार आहोत. आणि शोल्डरच्या ठिकाणी फक्त आपल्याला एक लाईन आखायची आहे आणि मुंड्याच्या ठिकाणी थोडीशी एक लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, दोन्ही साईडला मुंड्याच्या ठिकाणी थोडी थोडी लाईन आखायची आहे आणि ह्या साईडला एक पूर्ण लाईन ही आखून घ्यायची आहे आणि फक्त हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्याला आपला साईड पीस मिळून जाईल. तर हा पहा आपला साईड पीस जसाच्या तसा उठलेला आहे. आता मी हा कट करून घेणार आहे. तर कटोरी देखील आपण सेम त्याच पद्धतीने काढून घेणार आहोत आणि नंतर कटोरी वाढवून सुद्धा घेणार आहोत. तर आता पहा, ही जी कटोरी आहे ती आपल्याला ह्या ब्लाऊज पिसावरती तिरकं येईल, म्हणजे हा जो कटोरीचा गोलसर भाग आहे तो तिरक्या बाजूमध्ये येईल अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. ज्या साईडला दुमडलेला भाग आहे त्या साईडला आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि याला देखील हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपली कटोरी देखील आपल्याला मिळून जाईल. तर आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर हे पहा, कटोरीच्या ह्या साईडला सव्वा इंच आणि ह्या साईडला सव्वा इंच मार्किंग करून लाईन आखून घ्यायची आहे. आता जिथे आपण सव्वा इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्या दोन्ही सव्वा इंचाच्या मध्ये किती अंतर येते हे पाहायचं आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सेंटरच्या ठिकाणी एक पॉईंट द्यायचा आहे आणि त्या पॉईंटपासून खालच्या साईडला आपल्याला दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि तिथे आपल्याला अशा तिरक्या लाईन आखून घ्यायच्या आहेत. आणि जिकडे कटोरीचा गोलाकार भाग आहे तिथे आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि जशा कटोरीचा आकार आहे तसा सेम आकार आपण काढून घेणार आहोत. थोडा थोडा वरच्या साईडला थोडा कमी भाग, नंतर थोडं थोडं हळूहळू वाढवत वाढवत आपण सव्वा इंचापर्यंत आपण आकार देऊन घेणार आहोत. ज्या साईडला सरळ भाग आहे त्या साईडला आपल्याला फक्त पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि पाव इंच ते सव्वा इंचापर्यंत तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. आता आपण कटोरीचा डास देऊया. तर डास देण्यासाठी पहा, जी आपली मेन कटोरीची लाईन आहे तिथून वरती आपल्याला एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ती सरळ लाईन अशी आखून घ्यायची आहे. आणि त्या सरळ लाईनीच्या इकडच्या साईडला सव्वा इंच आणि तिकडच्या साईडला सव्वा इंच असं दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंच देऊन तिरकी लाईन आखून डास तयार करून घ्यायचा आहे. आता आपण कटोरी कट करून घेणार आहोत. आता कटोरी झालेली आहे. आता फक्त राहिली आपली क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीसाठी पहा, हा हे ऑलरेडी डबल फोल्ड कापड आहे, त्याला आपण आणखीन एक घडी टाकून चौबल फोल्ड करून घेणार आहोत.
तर क्रॉसपट्टी आपली तीन इंचाची आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असं आपण साडेतीन इंचावर मार्किंग करणार आहोत. हे पहा, साडेतीन इंचावर पॉईंट देऊया आणि ह्या साईडला आपण तीन इंचावर पॉईंट देणार आहोत, म्हणजे ह्या साईडपेक्षा अर्धा इंच कमी. आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि आपण क्रॉसपट्टी देखील कट करून घेणार आहोत. तर आता ज्या भागावरती आपण पुढील भागाची मापे टाकली होती तो आपला पाठीमागील भाग असणार आहे. तर पाठीमागील भागावरती आपण पाठीमागील गळ्याची मापे टाकून घेऊया. त्यासाठी गळा रुंदी इथे अडीच इंच घेतलेली आहे आणि गळा लांबी साडेआठ आहे. तर त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा मिसळून नऊ इंचावर आपण पॉईंट देणार आहोत आणि खालच्या साईडला देखील गळा रुंदी अडीच इंचच घ्यायची आहे आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि तिरक्या भागातून आपण एक इंचावर पॉईंट देऊन गळ्याचा गोल आकार काढून घ्यायचा आहे. तर आता गळा देखील आपण कट करून घेऊया आणि पाठीच्या भागाला कमरेच्या ठिकाणी ते खाली अर्धा इंचावर पॉईंट देऊन डाचापर्यंत तिरकं कट करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने साईड पीसला देखील आपण खालच्या साईडला अर्धा इंचावर पॉईंट देऊन तिरकं कट करून घेणार आहोत. आता आपलं हे अडतीस साईज आता आपलं हे अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.